भारतात पुन्हा एकदा पुलवामासारखा मोठा दहशतवादी हल्ला करण्याचा कट हा उधळून लावण्यात आलाय. एका डॉक्टरच्या घरातून तब्बल 300 kg RDX, AK-47 rifles आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळा हा जप्त करण्यात आलाय. सुरक्षा यंत्रणांनी वेळीच केलेल्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळलाय. पण हा डॉक्टर नेमका कोण आहे, त्याचा दहशतवादी संघटनांशी संबंध काय, ट्रम्पला मारण्यासाठी जे विष वापरण्यात येणार होतं ते भारतात कसं आलं, सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणाच्या फरीदाबादमध्ये एक मोठी दहशतवाद विरोधी कारवाई केली. या कारवाईत एका डॉक्टरच्या घरातून सुमारे 300 kg RDX, 2 AK-47 rifles, 84 जिवंत काडतुसं, 2 स्वयंचलित पिस्तूल आणि 5 लिटर रासायनिक स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत. आदिल अहमद राथेर नावाचा हा डॉक्टर अनंतनाग इथला रहिवासी आहे. त्यानं फरीदाबादमध्ये हे घर फक्त 3च महिन्यांपूर्वी भाड्यानं घेतलं होतं आणि घर मालकाला सांगितलं होतं की त्याला वैद्यकीय उपकरणं ठेवण्यासाठी ही जागा हवी आहे. पण प्रत्यक्षात तो या घरात मृत्यूचा साठा जमवत होता. घर मालकाला मात्र याबद्दल कोणतीही कल्पना नव्हती. आता 300 kg RDX म्हणजे काय याचा अंदाज तुम्हाला आलाय का? तर 2019 मध्ये झालेल्या पुलवामा हल्ल्यात अवघ्या 40 ते 50 किलो RDXचा वापर करण्यात आला होता आणि ज्यामुळं आपले 40 जवान हे शहीद झाले होते. आणि त्यामुळेच आता विचार करा की 300 किलो RDXचा वापर करून हे दहशतवादी किती मोठ्या विध्वंसाची तयारी करत असतील. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या RDXचा वापर करून दिल्लीसह देशातील महत्त्वाच्या शहरांना लक्ष्य करून मोठा दहशतवादी हल्ला घडवण्याचा कट हा रचण्यात आला होता. हा कट वेळीच उधळल्यानं आता मोठा अनर्थ टळलाय. आता हा संपूर्ण कट नेमका उघडकीस कसा आला? तर आदिल अहमद राथेर हा जम्मू काश्मीरमधील अनंतनाग मेडिकल कॉलेजमध्ये वरिष्ठ निवासी डॉक्टर म्हणून काम करायचा. 24 ऑक्टोबर 2024ला त्याच्या वैयक्तिक लॉकरमधून एक AK-47 rifle ही जप्त करण्यात आली. या घटनेनंतर आदिलनं तत्काळ राजीनामा दिला आणि तेव्हापासून जम्मू काश्मीर पोलीस त्याच्यावर बारीक लक्ष ठेवून होते आणि चौकशी सुद्धा सुरू होती. याच चौकशीतून मिळालेल्या माहितीच्या आधारे फरीदाबादमधील या ठिकाणावर छापा टाकण्यात आला आणि हा प्रचंड मोठा शस्त्रसाठा सापडला. आदिलचे संबंध जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवत उल हिंद म्हणजेच AGH या दहशतवादी संघटनांशी असल्याचं समोर आलंय. AGH या संघटनेचे काश्मीरमध्ये शारिया या कार्याअंतर्गत इस्लामिक राज्य स्थापन करणं आणि भारतावर जिहाद पुकारणं हे उद्दिष्ट आहे. या नेटवर्कमध्ये आदिल अहमद सोबत इतर 2 डॉक्टर सुद्धा सहभागी असल्याचं तपासात समोर आलंय. यामध्ये पुलवामा इथल्या मुजम्मिल शकील आणि अजून एक फरार डॉक्टर यांचा समावेश आहे. सुरक्षा यंत्रणांना असंही आढळून आलंय की या दहशतवादी नेटवर्कची पाळंमुळं अनेक राज्यांमध्ये पसरली आहेत. काश्मीरचं खोरं, उत्तर प्रदेश आणि हरियाणामध्ये त्याचं कनेक्शन हे शोधलं जात आहे. विशेष म्हणजे आत्ताच 9 नोव्हेंबर 2025ला गुजरात ATSनं अहमदाबादमधून एका मोठ्या दहशतवादी कटाचा पर्दाफाश केला होता.
ATSनं देशात एरंडीच्या बियांपासून तयार केल्या जाणाऱ्या रिसीन या विषाच्या माध्यमातून भयंकर हल्ला करण्याचा एक कट हा उधळून लावला होता. हे तेच विष आहे ज्याचा वापर हा जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती डोनाल्ड ट्रम्प यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. रिसीन हे खूप धोकादायक विष मानलं जातं. जगात या विषयावर कोणतंच औषध नाहीये. फक्त डोनाल्ड ट्रम्पच नाही तर माजी राष्ट्रपती बराक ओबामा यांना सुद्धा रिसीन या हे विष देऊन मारण्याचा प्रयत्न झाला होता. हे विष दोनदा त्यांच्यासाठी लिफाफ्यातून पाठवलं गेलं होतं. तर एका पाठोपाठ एक उधळले जाणारे हे कट, हे दहशतवादी कट भारतीय सुरक्षा दलांच्या सतर्कतेचे आणि गुप्तचर यंत्रणांच्या यशस्वी कार्याचे द्योतक आहेत. या कारवाईसाठी जम्मू काश्मीर पोलीस आणि इतर सुरक्षा यंत्रणांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्या सतर्कतेमुळे आणि अथक परिश्रमामुळे देशावर आलेलं एक मोठं संकट टळलंय. दहशतवाद विरोधी लढाईत भारताची सुरक्षा दलं ही नेहमीच पुढे राहिली आहेत, पण हे असे कट उधळले जात असतानाही नागरिकांनीही सतर्क राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या आजूबाजूला काही संशयास्पद आढळल्यास तात्काळ सुरक्षा यंत्रणांना माहिती देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर या गंभीर घटनेवर तुमचं मत काय आहे? आपल्या सुरक्षा दलांनी केलेल्या या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.